समोसे त्या जवळानं बनवले मस्त माझ्यासाठी. अहो, एवढे टेस्टी झाले का नाही आई का खूपच मस्त. तू ते येतच नाही बा माझ्या घरी. तुले तर बस ते आल्या पोराचं आणि सुनेचं काय घेण देणं, पोरीचं काहीच घेण देणं नाही. आ पोरगी एवढी मोठी प्रेग्नेंट असून सहावा महिना चालू झाला पण काहीच घेण देणं नाही तिले पोरीचं. माय बाई काऊन अशी म्हणून राहिली हो तू ओ बिचारे. आ हो ज्योते <laughs> काऊन अशी म्हणून राहिली? आ माझ्यासाठी पोरग पोरगी सारखेच आहे, काही हे नाही आहे, सारखे सारखे. अहो, वेळ नाही भेटून राहिला म्हणून नाही येऊन राहिली बिचारे इथल्या तो. <laughs> बापा वेळ नाही भेटून राहिला म्हणते. इच्छा इथं तुला गावातल्या गावात पोरीले भेटायला वेळ नाही भेटून राहिला माहित नाही. माझा सातवा महिना नाही करशील का नाही करशील तर नको करू, राहू दे. हाय माया नवरा इंजिनियर, आमच्या जवळ हाय पैसे, एवढं काही नाही, राहू दे नको करू. त्याजवळ वेळच नाही पोरीले भेटाले. नुसतं पोराचं कौतुक ना सुनेचं कौतुक आहे तुले. हा आणि पोरीचं काहीच घेणं देणं नाही. <laughs> आता काय करावं ते ज्योते बा, <laughs> काय करावं बाई या पोरीचं? हा अहो नाही तसं नाही ज्योते. <laughs> आता वावरात का नाही पेरणं फेरणं डोबणं फबणं चालू आहे का नाही, आता हे दिवस घायचे आहे म्हणून चार आठ दिवस झाली त्याकडे आली नाही मी. मस्त बनवले हो माय समोसे तर. हा याच्यावानीच बनवले त्या हॉटेलवानी.
ती कशी काय आली ज्या बहीण माय ती एकटी आणि हे समोसे घेऊन आली. हा आणले असं तिच्या नवऱ्यानं घेऊन, सिटीत कितीत गेला असेल तर घेऊन आला असेल तिकडून. आणि पण तिच्या नवऱ्याला एवढी अक्कल नाही का? हा आता तिले सहावा महिना लागला, हा पाण्या पावसाचं पाठवलं, सासू मासूच्या हातीनं नाही पाठवायला पाहिजे नव्हतं का? हा हो वा? हा याच्या ते त्या नवऱ्याला अक्कल नाही का हो? हा तुला एकटंच दिलं झाडून आणि पाहिजे घसरला घिसरला तर मग
अमाय बाई हो ना वा बिचारे. आ बरोबर तर बोलून राहिला होतो हो. आ सूरज अहो पायगी घसरून एकटी कायले आली हो बाई वा? फोन करते मी आली असती. आ या आली एवढं काही अर्जंट होतं का तर येणं बिचारे. आ खरंच तर आहे व. आ सर रोडनं चिखलनं चिखलनं ते अं, हे आहे व. आ एखादी घसरली गिसरली म्हणजे मग व केवढ्याचं होईल? काय हवं त्या जवळनच बनवले समोसे हे आणि इथपर्यंत आणून नाही दिलं मले. आता म्हणते जाय तू अंदर. आ त्याच्या हातानंच तर घेतली प्लेट आहे ना. आ होती ना माझ्यासोबत. मग नाही तर काय तुझ्यासारखा नाही अरे माया नवरा बेअक्कल बेअक्कल राहिले, शिकला सवरला आहे माया नवरा. मग कमी काळजी घेते मायवाली. <laughs> येऊन जाऊन त्या पोरावरच ताव खाते बाई हे सूरजवर. ही तर पटतच नाही बाई त्याच्यासोबत, काऊनच एवढी राग करते त्याचा आणि काऊनच नाही तर काय माहित.
मला म्हणते बेअक्कल नाही आहे म्हणते माया नवरा. हा आणि पेला तर एकाला सुधरत नाही, बोलाचं काय ना झोपाचं काय ना खायचं काय म्हणून. हा सांगू का आता त्या नवऱ्याचं कसं आहे तो? हा मला शिकून राहिली जास्त इथं.
सूरज चुपचाप राहत जाणार रे तू. आ हर गोष्टीले तुले काही उत्तर द्यायलाच पाहिजे जरुरी आहे का? आ काही पण आपलं काही लारे. हे घे समोस्याची प्लेट घेऊन जाय, जाय बरं हे प्लेट घेऊन.
नाही तू नेहमी मला चुपचाप राय, मला चुपचाप राय करता, हिचं नाही दिसत का? हा ही नेहमी आपल्या नवऱ्यालेच वानवते, आपल्या नवऱ्याला वानवाले. हा आणि त्या दिवशी दारू पेल्यावर तर मार बडबड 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 मार बडबड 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 करू राहिला होता. हा सुधरत नव्हतं लेखाले.
जाऊ दे रे फादर तोंड्या, सांगू नको माझ्या नवऱ्याचं. मला माहित आहे माझा नवरा कसा आहे आणि कसा नाही तर शिकून राहिला इथं. हा एखादी वेळेस पेली असन बारा महिन्यातून, त्यासारखं माहिती का? हा जेव्हा म्हणलं आणला तेव्हा आला ढोकसून, जेव्हा मनात आला तेव्हा आला ढोकसून, त्यासारखं नाही पेत काय माझा नवरा. सांगू राहिला तर ह्या नवऱ्याला खायची सुद नाही राहत, त्या नवऱ्याला बोलायची सुद नाही राहत, स्वतःच बडबड बडबड करत असन आणि माझ्या नावा- नवऱ्याचं नाव बदनाम करते.
त्या नवरा एवढा चांगला आहे तर ठेव ना त्या घरी. आम्हाला काय सांगतो माझा नवरा असा माझा नवरा तसा. हा आणि मला कधी पण पाणी इथं मला त्या तू अनपढ आहे, तू हे आहे आणि तू ते आहे, मला काय हे करते बा म्हणतो माई बराबरी काय करते हिच्या नवऱ्यासोबत.
अनपड तू, अनपड नाही आहे तर काय? कोणता शिकलाय? दहावीतही नसून गेला बरोबर. हा मोठ्या मुश्किलनं मांग ते पोरगा होतं या त्या मित्र त्याच्यासोबत सोबत बारावी पर्यंत कसाही तरी आला. हा नुसतं पाहून काफी करून.
बारावी तर शिकला हो का नाही, वाचता लिहिता येते का नाही मला शाईन्या वानाचे? आणि त्या घरी मागायला येऊन राहिलो का? हा मागायला आले का त्या घरची कमाई देऊन राहिली मला, मोठी सांगू राहिली तर का त्या नवरा आणून देऊन राहिला मला.
अरे चुपचाप राहणार रे मारे. अरे सूरज तू तरी चुपचाप राहणार रे. आ तू तरी चुपचाप राह ना बिचाऱ्या.
काय तर आई नेहमी नेहमी इथंच ऐकू का मी? हो ना, तर कधी पण पाहतो तू अनपढ, तू हे आहे, तू बद दिमाग, हा अशीच म्हणत राहते मला. आजच काही मी कमाई करत नाही, बाय लेकराले बायले बायकोले सुखी ठेवत नाही का मी? हा हा इथे नवरा एवढा पेमेंट नसल मले, हा एवढा शिकलेला नसेल मग काय माय बायको उपाशी ठेवतो का? उपाशी ठेवाले का मी कमाई करू शकत नाही? वेळ पडली ना तर मायवाले कॉन्ट्रॅक्ट चांगले राहिले ना त्या नवऱ्यापेक्षा डबल न कमावतो मी. शिकून राहिली तर इथं नवऱ्याची कधी पण नवऱ्याचं सांगत राहते.
काय सूरज जाय ना, तू तरी ऐकत जाणार रे. तुला माहित आहे ना ते कशी आहे तर तमशील पोट्टी आहे बापावानी, तू तरी सुद्धा आहे का नाही? तिच्या माग काय लागतं, जाऊ दे ना.
समोसे निमोसे तर मस्त बनवले लेकानं. हा प्याचा सुधरत नाही फक्त लेकाली.
आई चालली हो मी घरी, झाले मला वेळ होऊन राहिला, त्या जवळ बाहेर उभा आहे.
जा ना, लेकून बोलवायला आलो होतो.
जाऊ नो बाई, जवायला येऊ नाही येत का घरी आपल्यावाल्या? कधी बी पाहिलं तर तुले दरवाजापर्यंत सोडून देते आणि येतच नाही. आ काय झालं हो बाप्पा? काय नाही झालं बाई, आता संध्याकाळी स्वयंपाक गी बनवा नाही लागन का? मला म्हणे लवकर ये म्हणे, तशी माझी सासू बनवते म्हणा, पण थोडंफार तर ते माझ्या सासूला करू लागत जा लागन का नाही? हो हो, करू लागत जा ना, कामा धामावून येते. कामावर गेल्या म्हणजे मीच करतो म्हणा संध्याकाळचा स्वयंपाक, सकाळीच बनवतो मी, असं काही नाही. स्वयंपाक बनवतो सकाळी संध्याकाळी, बाकीचे कामं नाही करत, कपडे फरशी भांडे हे की नाही करत. असं बरं ठीक आहे, बस ना थोडीशी. नाही बापा जातो घरी, लोकांच्या डोळ्यात खूप ते मी आलेलो, राहू दे जातो. पोट्टी कशी चलमली का बाप्पा? हा सारखं म्हणलं का इकडंच वाटते कसं वागवत असन बाई तो जवाई तर काय माहिती नाही का त्याच्या सोबत जवाई सोबत अशीच बोलते का तर काय माहित. <laughs> तू इथंच उभा आहे का रे आणि काहून गाला दोडक्यावानी फुगवले? <laughs> अरे नको तिच्या तोंडाला तोंड देत जाऊ, जाऊ दे ना, मोठी आहे ती तुझ्यापेक्षा दोन वर्षानं, सोडून देत जा. तुला माहित आहे तिचा स्वभाव कसा आहे तर.
हसून राहिली बाई तू. हा हसाले नेहमी ते मलाच बोलून जाते, कधी पण माझ्या इज्जत उतरव वात्रवास करते ते. हा नवऱ्याच वानवते.
<laughs> तू शिकला नाही ना म्हणून म्हणते ते तुले.
आता तूही म्हण मला शिकला नाही म्हणून.
जाऊ दे बापा, तुम्ही दोघंही सारखे वारकेच आहे, तेही काही कमी नाही तूही काही कमी नाही, कमी राहिले. खाता का समोसे तिच्या घरचे का नाही खात? हा नसन खात तर राहू दे बापा, आम्हीच खाऊ.
नाही नाही खातो ना बाई, समोसे मस्त दिसून राहिले ना, खाऊ तर दे, पाहू तर दे कसं बनवलं नवऱ्यानं तर तिच्यावाल्या. हा तू खाता का, तुला आणू का?
बापा आणशीन तर चांगले तर दिसून राहिले.
हा मग प्लेटमध्ये घेऊन येतो त्यासाठी माझ्यासाठी. आणि ते खाय ना रोशनी लई मोठी आणून दिली ना, तर लई मोठी बनवली वाटते.
गेलते का नाही वा त्या पोराच्या शाळेत? हा दिले का नाही पैसे तुम्ही मॅडमले? किती दिले ना किती नाही तर बापा सांगून नाही राहिला माणूस आता. हा आय रुद्राचे बाबा, रुद्राचे पप्पा,
अहो, एक तर पप्पा म्हण नाही तर बाबा म्हण, कधी पप्पा म्हणते कधी बाबा म्हणते. हा ते पोरगाही तसंच बोलते त्यासारखं, पप्पा म्हणते कधी न कधी बाबा म्हणते. एक बोलायला लावून त्याला बिन तू काही बोलत जा.
जाऊ द्या, पहिले मला सांगा तुम्ही दिले का नाही पैसे, गेलते का नाही गेलते त्याच्या शाळेत, त्या पोट्ट्याच्या शाळेत पहिले सांगा.
गेलतो ना गेलतो ना बिचारे गेलतो. ते तर म्हणे नाही म्हणे, नाही भरले तर चालते म्हणते, नंतर दे जा म्हणे, अशी म्हणे ते मॅडम. आम्ही म्हटलं मॅडम साडेसात हजार रुपये भरू काय, तर देतो म्हटलं भरून साडेसात. तर नाही म्हणे असं काही नाही म्हणे, तुमच्या मतानं भरा.
हा बाई तुम्हाला बरोबर ऐकले होते तर मॅडम. हा काहीच नका भरू म्हणते. हा
<laughs> आपला जलवास तसा आहे बाई मग. <laughs> नाही म्हणे तर मग मी म्हणलं साडेतीन हजार रुपये भरून देतो. हा आणि बाकीचे राहू द्या म्हटलं, कालच तर ठेवतो म्हटलं, आणि देईन म्हटलं पंधरा वीस दिवसानं भरून. तर ते म्हणे ठीक आहे ठीक आहे. हा आणि राहू राहू केस सर्व सवारी मग मला पाहून ते.
काय फेकते हा माणूस? हा फेकाले मोठे मोठे. हा त्या मॅडमचा नवराच किती मस्त आहे, हिरो आणि पाहिले आणि म्हणते मले पाहून केस सवारते. हा शायन्या आव्हानाची काही लावते आपली. हा मीच भेटली यायले. हा मलेच गोल गोल घुमून राहिले, मंत्र देऊन राहिले.
काय झालं बा? काय बडबड बडबड करू राहिली?
नाही, तिचा नवराच किती सुंदर आहे म्हटलं त्या मॅडमचा. तुम्ही उलीशे नाही त्याच्या समोर टिकू शकत. आणि म्हणते मले पाहून केस सवारते, काही आपलं लावते. आ मले म्हणते पैसे नको देऊ म्हणलं म्हणते ते मॅडम ना. मले माझ्या समोरच फेकून राहिले मार मोठे मोठे, बायकोच्या समोर तर नका फेकत जात जाऊ.
जाय तुझी खोटंच वाटते, मी सांगितलेल्या गोष्टीवर त्या विश्वासही बसत नाही. जाय राहू दे, जाय बरं एक कप चहा आण बरं, थकल्यावानी वाटू राहिलं. ते पोरगं कुठे गेलं, रुद्र कुठे गेला?
ते गेलं पिंकीच्या घरी, त्याला जाऊ नको रे जाऊ नको ले केलं पण ऐकतच नाही, काय करावं मग? आ त्याची आजी बी तिकडे जाऊन बसली आणि ते गेलं आजीच्या मांग लागून.
पाण्या पावसाचे दिवस आहे बरं. हा शाये लेकराला असं पाठवत नको जातो तू एकटं डुकटं. आता हिरवे हिरवे गवत राहते, हिरा उचू काटा काही राहते रोड ना. हा एकटं येत राहते ते लेकरू, त्याला पाठवत नको जातो. अभ्यास गिभ्यास घेत जा त्याचावाला.
आजी की अभ्यास तरी किती घ्यायची, थोडंसं लेकराला खेळू नाही द्या. हा नुसतं अभ्यास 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 अभ्यास. तिकडून आल्यावर ते लिहिलं ना त्यानं, होमवर्क केलं ना त्यानं, अभ्यासही घेतला त्या शैतानं त्याचावाला. मग आता थोडंसं खेळत नाही का? पण इथं खेळ म्हटलं त्याला अंगणात, आजीच्या मागं मागं गेलं तेवढ्या दूर. हा
आणि जाऊ दे, आई आहे ना, ये ना आई सोबत ये मग. जाऊ दे, जाई उठ बरं, उठ बरं पटकन, चाय बांध बरं, जाई लवकर.
मांडतो ना जी, मांडतो ना, चाय मान चाय मान चाय मान. काहून? आज कोणा चाय पेले नाही वाटते? नाही घरचा चाय मागून राहिले, नाही तर सोय येतं पिऊन. आज भेटले नाही का तिकडं? गेले नाही होते वाटते.
अगं माय बिन तर पेलं तिकडून नाही बिन, नाही पेलं तिकडून नाही बिन. हा तू मानतो का नाही मानतो आता सांग मला पहिले.
मांडतो मांडतो, देतो मांडू चाय.
मी म्हणलं बाई एवढ्या पावसात नेते का काय तर म्हटलं ते. हा मी तर नसती गेली बाई एवढ्या पावसात.
नाही वा, एवढ्या पावसात कुठे नेणार होते? हा आता ते बाईच होय ना कास्तकार, तिले समजत नाही <laughs> काही. पण चालत मस्त होतं, पण अगर नेलं असतं तर, पण बाया जात नाही बाई एवढ्या फसनीत. मग आली होती माझ्या घरी, बसली होती. ते म्हणे राहू दे म्हणे, हा पाऊसच पाऊस पाऊसच पाऊस चालू आहे म्हणे, आता काही नेत नाही म्हणे, जेव्हा उघड पडन चांगली तेव्हा नेईन म्हणे. अहो भाऊजी म्हणे ने म्हणे बाया म्हणे, हा डोब म्हणे नेऊन म्हणे. मग भाऊजीचं ना बाईचंच झालं दोन दोन गोष्टीचं. कोण डोबते म्हणे एवढ्या पाण्यात, तुमच्या बहिणीला घेऊन या म्हणे मग डोबाले, एवढं सायतं. <laughs> त्याच झालं दोन दोन गोष्टीचं. मग मी गेली होती तर. अहो पंडिताच्या वावरात मस्त भाजी निघाली व. आ त्या चवडीची चांगली लावली आहे, चल ना घेऊन येऊ ना आपण थोडी थोडी. आता थोडंसं उघडलं हो व? चालतं का हो भाजी घेऊन येऊ ना थोडी थोडी. तू देते का हो चिकट्या वानाचा तो घेऊ नाही देत ना काही नाही. मग अशी वाया जाईन लागेच त्याची वाली, डोरायले खाऊ जाते तो आला एवढा ना आलाय काय तो घेऊ देते काय तो खरंच नाही घेऊ देत, राहू द्या. मग गाव बिन फालतूचा आपला शब्द खाली जाईल, बिन फालतू नाही घेऊ देत तो, राहू द्या. म्हणून पाहिलं असतं एखादी शब्द दिली असती तर दिली असती. चांगली मस्त निघाली हो बारीक पाण्याची हिरवी हिरवी. हा मस्त हिरवी भाजी खायची अं, इच्छा झाली हो. हा चल ना जाऊ ना.
नाही हो अंजनी बाई, बरोबर आहे बबिताचं, नाही देत तो. लय नालायक माणूस आहे तो, देत नाही तो पंडिप्या, लय बदमाश आहे तो. आ देतच नाही तो, नाहीच म्हणते कोणाले बी, मग देत नाही तो.
रोशन्यानं आणले ना ते ताजे ताजे मस्त भाजीपाला आणला रोशन्यानं, त्याच्याजवळून घेऊन घ्यायची दहा पंधरा रुपयाची गड्डी. कायले जाता त्याच्या वावरात तर त्या बैताड तोंड्याच्या. आ अग्गाऊ बिन फालतू पाहिजे कसा तो बायाकड बाहेर तोंड्यावानाचा. बायको असून बायको केवढी चांगली आहे त्याची भाजी त्या पंडप्याची. <laughs> काय आहे बाई ये वाली बबिता, काही बोलते बाई.
अहो भाजीपाला लय महाग झाला बिचारे बबिता, आता वीस न पंचवीस रुपयाच्या खाली नाही आहे काहीच. मग आन गड्डे बी वीस वीस रुपये, एवढीशी गड्डी देते पंधरा रुपयाची तो रोशन. आ एवढीशी आणली निवडली, कचरा मार निघते आणि एवढीशी भाजी निघते. माय तावावर टाकली तर घास भराही नाही येत होते. <laughs> मला आवडते आणि त्याला आवडते, म्हणून म्हटलं जाऊ बा, बरं जाऊ दे आता, नाही म्हणतं तर आणा लागन त्याच्याच तिची. हा दोन घेऊन या लागन मग तीस रुपयाच्या. <laughs> शपूची घेऊन या लागन एक आणि त्याची घेऊन या लागन एक, असं करा लागन बाई.
आमाय भाजीपाला महागच आहे माय पाणी पावसाचा. मग मी ना तर बाई वटाणे आणले, चणे आणले, ते बरबटी आणली दुकानातून, मुंगाच मूंग आणले आणि माया सुना नाही का भिजू टाकत जाते, करत जाते पोट्ट्याच्या डब्यावर. मग काय करा आ आता आमच्या घरी परिवार किती झाला, आ पावभर पुरत नाही बिचारे हा. मग आता ते लेकरू त्याच्याही डब्यावर द्यायला लागते. मग ते बरे आहे भाज्या सुक्या सुक्या बनवते आणि वरण बनवते मग ते.
माझ्या घरी आहे बाई, बहिणीने दिले मायाले मुंगई दिले, आ वटाणे दिले तिनं दुकानातून आणते ना ते किराणा, थोडं थोडं देते मग मला आणून, चणे फुटाणे वटाणे असं माया पोरीसाठी. तर मग मी टाकतो कधी कधी भिजू, तर मग बनवतो रश्श्याची बनवतो कधी, कारण की हा माणूस रश्श्याशिवाय खातच नाही ना आपल्या पिंकीचा बाप. माय ते बरबटीन फरबटी बनवली गिनवली का तूच खाय म्हणते माय अरुणचा बाप. आ मला शिवात देते माय. आ मग काय बनवा मग काय बनवा असाच विचार येते. आ खाल्लंही पाहिजे ना बाय, आ खात नाही ना तो अरुणचा बाप.
खाते खाते रश्श्याचं बनवायचं थोडंसं, जास्त काही लय रस्सा पाणी थोडंसं बनवायचा, खाते आपसुकस. मस्त कांदा खोबरं टाकायचं चांगलं मस्त, थोडेसे शेंगदाणे भाजायचे त्याच्यात, मस्त बनवायचं रश्श्याचं चांगलं तर खाते हो माणसं. माय सुना तर बनवतच नाही माय कांदा खोबरं घी टाकून रश्श्याचं बनवतच नाही, वरण बनवते ना ह्यावेळेला सुक्या सुक्या भाज्या बनवते. मग आता मी स्वयंपाक करणं सोडून दिलं, त्याच्या साथी आहे तर बनवते मग त्यावाल्या. हा सुकं सुकं जाऊ द्या म्हणतो मी ना, जर बनवलं का पोट्टे मस्त खाते बाई.
किती वेळ तर बसलो हो गोष्टी करत. आ पिंकीचा बाप याची वेळ झाली, अजून पाहिलं घरी नाही आहे बा म्हणून तर बोंबलन बाई पिंकीचा बाप. एक तास तर लयच टाइमपास झाला, गमूनही नाही राहिलं बापा घरी. आ हे या पावसाच्या ना.
माय मी काय करू बसून व माय ना तू त्याच घरी आहे त्या पोरीसोबत खेळत चल ना, मी येतो ना लेकराला घेतो न जातो बाई तिकडं घरी. आता चाय पायची वेळ झाली ना, याईनं मांडला असं ना सुनाय ना चाय, मग मार फकड फकड दात काढते माय आणि मार हे करते. आता ही मोठी माय घरची सून ते तर लयच अंगावर चढल्यासारखीच करते माय. मग पहिले तरी कमी बोले व, आणि आता आता तर बस त्या लाईनीला चढवल्या चढवासाठी होय का काय होय तर माझ्यासोबत निसती टरपड टरपड टरपरच करत राहते. कोणतंही विचारलं का ह्याकडीच बोलते, कोणतंही विचारलं का ह्याकडीच बोलते.
हे कशी सरकी बोलते सुनेसोबत, एकडीच तर बोलते हे बी. हा थोडंसं त्या सुनेले इकडं तिकडं भटकू देत नाही. हा ते छाया पोरगी बरी आहे म्हणून बरी आहे बाई. हा आता ही लहान कशी आहे ना कशी नाही, आता नवीन नवीन आहे म्हणून ते काही हे नसं. हा हिनं जर वागली गिगली तिच्यासोबत तशी ना ते दाखवते मग आपला इंगा. आमाय बस ना हो मग. हा चाय मांडतो ना अजून, बसा ना. नाही बाप्पा घरी जा लागन ना, इथं मी चाय पोईन घरी, मग घरी मध्येच मांडा लागन ना बिचारे. वा आता तिचा बाप येईन तर चला जातो घरी, तुम्ही बसा. <laughs> आनंद भाऊ ये ना आता.